छत्तीसगडच्या नवा रायपूर इथं सुरू असलेल्या पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या 60व्या अखिल भारतीय परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज औपचारिक अध्यक्षस्थान भूषवणार असून ते या परिषदेत मार्गदर्शनही करतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. अंतर्गत सुरक्षेसमोर असलेल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी, त्यावर उपाययोजना शोधण्यासाठी ही परिषद महत्त्वाचा मंच असल्याचं अमित शहा यांनी म्हटलं आहे. गेल्या 11 वर्षात देशानं कट्टरपंथी कारवाया, नक्षलवाद, घुसखोरी आणि अंमली पदार्थांच्या तस्करीच्या समस्यांवर लक्षणीय प्रगती केली आहे, असं ते म्हणाले. सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे नक्षलग्रस्त भागातून नक्षलवादाचं उच्चाटन होऊ लागलं आहे आणि लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या 7 वर्षात केंद्र सरकारनं संरक्षक भिंतींच्या संरक्षणातील 586 पोलीस ठाणी बांधून सुरक्षा जाळं मजबूत केलं आहे. परिणामी नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या 2014मधल्या 126वरून केवळ आता 11वर आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. केंद्रानं पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियावर बंदी घातल्यानंतर त्यांच्या अड्ड्यांवर देशभरात छापे टाकण्यात आले आणि अटक करण्यात आली. केंद्र राज्य समन्वयाचं हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे, असं त्यांनी सांगितलं. नव्या काळाच्या आव्हानांना तोंड देऊन नागरिकांना त्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षेचे नवे पैलू विकसित करण्यावर या परिषदेचा भर आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक आणि केंद्रीय पोलीस संस्थांचे प्रमुख या परिषदेत सहभागी झाले आहेत.